नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते पिंपळा बुद्रुक या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, पहिल्याच पावसाने दाखवली कामाची गुणवत्ता.
तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते पिंपळा बुद्रुक रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे झालेले दिसून येत असून पहिल्याच पावसाने कामाची गुणवत्ता दाखवून दिली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून अंदाजे तीनशे अठरा पॉईंट बत्तीस लक्ष रुपये खर्च करून हा रस्ता तयार करण्यात आला आहे. चार पॉईंट नऊशे वीस किलोमीटरचा हा रस्ता मुदतीत पूर्ण झालेला नसून मूळ काम पूर्ण करण्याचा दिनांक हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, परंतु दिनांक पंधरा जून दोन हजार सव्वीसपर्यंत अजूनही काम चालूच आहे. पुढे तामलवाडी नजीक रस्त्याचे काम चालू आहे, तर पाठीमागे पावसाने डांबरी रस्ता उकरत असल्याचे दिसून येत आहे. साधारणतः एप्रिल महिन्यात डांबरी रस्ता पूर्ण केला. काम केल्यापासून एक महिन्यातच पहिल्याच पावसामध्ये रस्त्यावरील डांबर निघून जाऊन रस्त्यावर खड्डे पडत असल्याचे दिसत आहे. यावरून डांबराचा वापर कितपत झाला व किती जाडीचा धर थर टाकण्यात आला याचा अंदाज येत असून यावरून कामाची गुणवत्ता दिसून येत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. तामलवाडी ते पिंपळा बुद्रुक या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून अंदाजे तीनशे अठरा पॉईंट बत्तीस लक्ष रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे दिसून येत असून नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. तर तामलवाडी येथे डांबरी रस्ता न खोदताच त्यावरच सिमेंट कॉन्क्रीटचा थर लावून रस्ता तयार करण्यात आला आहे. यामुळे रस्त्याची उंची वाढल्याने स्थानिक नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.